सांगरूळ हायस्कूल सांगरूळ येथील भागशाळा आमशीच्या विद्यार्थ्यांचे मोठे यश. सांगरूळ हायस्कूल सांगरूळमधील विद्यार्थिनी आमशी येथील गावातील बौद्ध समाजातील विद्यार्थिनी प्रथमच मोठ्या टक्केवारीने दहावीचा निकाल लागल्याने सर्व आमशीकरांच्या आशा उंचावल्या. त्यामध्ये विशेष प्रांजली प्रकाश कांबळे पंच्याऐंशी टक्के आदर्श निर्माण केला. तिचे आई वडील वीटभट्टीचे काम करत असून ते बाळू खाडे यांच्या वीटभट्टीवरील मोलमजुरीचे काम करतात. अमृता पिंटू कांबळे तिने ब्याऐंशी टक्के मार्क मिळवून आई वडिलांच्या कष्टाचं सोनं केलं व तिचे आई वडील पिंटू व आई शोभा हे दोघे डांगे यांच्या वीटभट्टीवर काम करतात. वीटभट्टीवर काम करत असताना आपल्या मुलीला शिक्षण देऊन आपण मोठे करावे व आपल्यासारखे कष्ट तिच्या वाटेला येऊ नये म्हणून अहोरात्र कष्ट करून तिच्या शिक्षणाचा खर्च केला. त्याचप्रमाणे बौद्ध समाजातील सिद्धी दुर्वास कांबळे ऐंशी टक्के, वडील सेंटरिंग काम करत असतात. तसेच रिया महादेव कांबळे एकोणऐंशी टक्के व दृष्टी सुभाष कांबळे त्र्याहत्तर टक्के मिळवून दहावी पास झाल्या. या त्यांच्या यशाबद्दल आमची गावातून तसेच बौद्ध समाजातून त्यांचे कौतुक होत आहे. त्यांचे कौतुक करण्यासाठी आर पी I A Ambedkar गटाचे जिल्हाध्यक्ष सरदार कांबळे आशीकर व समाजातील सर्व तरुण वर्ग व आर पी आयचे कार्यकर्ते त्यांच्या घरी जाऊन त्यांना अभिनंदन केल्यावर सत्कार करण्यात आला.